आज उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे प्रथमतः मी स्वागत करते. तसेच आज आपण सगळेजण आज इथे पिंपरी चिंचवड महानगरपालिका वाहतूक महिला आघाडी याच्या तब कार्याध्यक्ष तबस्सुम सय्यद मॅडम यांच्या इथे आज आपण ऑफिसच्या उद्घाटनासाठी आलेलो आहोत. या उद्घाटनासाठी आपल्या पिंपरी चिंचवड शहर तसेच पुणे शहरातील विविध पदाधिकारी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन आज इथे कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याकरिता देखील मी त्यांचे सर्वांचे वाहतूक आघाडीतर्फे सहर्ष स्वागत करते. तसेच जसं की वारंवार तुम्ही पाहिलं असेल की महिलांच्या सुरक्षिततेसाठी ज्या आठवले गट आहे त्याच्यामध्ये महिला महिला वाहतूक आघाडीच्या ज्या महिला आहेत त्या जोमाने कार्य करत आहेत. तसेच जसं की मध्यंतरी आपण एक पाहिलं असेल की त्याच्यामध्ये आवाहन देखील करण्यात आलं होतं की महिलांच्या सुरक्षिततेचा हा खूप मोठा प्रश्न आज समाजामध्ये उभा राहिलेला आहे. मग अशा समाजामध्ये महिलांना होणाऱ्या निरनिराळ्या प्रकारच्या त्रासांना सामोरे जावं लागतं. मग अशा वेळी ज्या काही अडचणी असतील त्या आपल्या स्पष्टपणे मांडण्यासाठी, महिलांना इथे तिथे कुठे न जाण्यासाठी ही एक नवीन संकल्पना तबस्सुम मॅडम यांनी डोक्यात ठेवून आज या ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. तर मी सर्व शहरातील महिलांना असं आवाहन करते, ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील त्या त्यांनी कुठल्याही मनामध्ये संकोच न ठेवता डायरेक्ट इथे तबस्सुम मॅडमशी संपर्क साधायचा आहे आणि आपल्या इथे आज अजमेरा कॉलनीमध्ये जे काही ऑफिस चालू केलेलं आहे तिथे येऊन त्यांना लेखी स्वरूपात किंवा त्यांना जसं जर मौखिक स्वरूपात जरी सांगण्याचे योग येत असेल तर तसं त्यांनी सांगायचंय आणि पुरेपूर होईल तेवढा आघाडीकडनं होईल तेवढी त्यांनी मदत घ्यायची आहे. धन्यवाद.
जे उद्घाटन आपण ऑफिसचं ठेवलेलं आहे, या ऑफिसच्या उद्घाटनचं पायी सगळे आपले महाराष्ट्राचे नेते, आमचे महिला अध्यक्ष सोनकांबळे ताई इथं उपस्थित आहे, तसेच आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत साहेब उपस्थित आहे, तसेच आमचे भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते अण्णा पिल्ले साहेब या ठिकाणी, तसेच आमचे फारुख भाई इनामदार या ठिकाणी सगळेच मान्यवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले. आणि हे ऑफिस खोलायचा उद्देश एकच आहे. आत्ताच नुकतंच दोन चार दिवसापूर्वी पद दिल्यानंतर तबुस तबस्सुम मॅडमने, सुषमाताईंनी आणि आमच्या सगळ्या टीमने एक विषय घेतलं, बोले ह्या ठिकाणी आपल्या महिलांना त्रास आहे. त्रास काय होतं, ट्रॉफिक मध्ये तीस ते पस्तीस टक्के महिला गाड्या चालत असताना त्यांना अनेक त्रास होत असल्या कारणाने कोणत्याही महिलांना त्रास होऊ नये त्यासाठी ही महिला आघाडी आपण चालू केलेली आहे. आणि परवा दिवशी चार दिवसापूर्वी कमिशनर साहेबांना भेटून महिलांच्या विषयी भरपूर मांडण्यात आलेले. आताच पिंपरी वल्लभनगरमध्ये जे आपले धुमाळ मॅडम आहेत त्यांची भेट घेतली. अण्णा या ठिकाणी काही पोरं गाड्या फाडफाड फाडफाड जोरात चालवत होते आणि गांजा पिऊन ते काय तमाशा करत होते, त्यांचं बी अर्ज करून तिथलं तमाशाही बंद करायला लावला ते महिलांनी आपल्या अजमेरामध्ये. तर आपल्याला एकच आहे, या अजमेरामध्ये कोणत्याही बाबतीत अजमेरा ही सोसायटी सुशिक्षित चांगली सोसायटी आहे. मधला अनेक विषय घेतले, त्या पाठीमागं अण्णाच्या अण्णांनी ज्या पद्धतीने काळजी घेऊन ते रस्त्याचं मागचं काम केलं, त्या ठिकाणी ते ट्रॅक जे आहे वॉकिंग ट्रॅक व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचे येण्या जाण्यासाठी जे हाल व्हायला लागले, त्रास व्हायला लागले, भीतीने वॉकिंग करतात, त्याची बी काळजी आता महिलांनी सांगितली, ती बी काळजी घ्यावा लागेल. आठ आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला अधिकारी थांबून तिथं वॉकिंग पॉइंट केलं पाहिजे. अनेक विषय या अजमेराचे आहे. अजमेरामध्ये कोणत्याही बाबतीचं आपल्या महिलांना त्रास होऊ नये त्यासाठी पूर्णपणे काळजी आपण सर्वांनी घ्यायची. या ठिकाणी आमचे लहानपणाचे मित्र गणेश जाधव साहेब आमच्या सोबत लहानपणापासून अ सामाजिक क्षेत्रामध्ये, सगळ्यांचे नाव मी अनेक लोकांचे नाव घेता आलं नाही मला. मी आता विनंती एकच करतो.
अजमेरा कॉलनीमध्ये अबू मॅडम यांचं ऑफिस आहे चांगलं. आणि पिल्ले साहेब आलेले आहेत, त्यांच्या हार्दिक अभिनंदन. ते लास्टला शुभेच्छा देणारच आहे विचार करता. आणि आपण सर्वजण उपस्थित आहोत. सर्वांची नावं घेत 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 उशीर झालेला आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अजितला जास्त शुभेच्छा द्याव्या लागतील. आता अजित एकाने त्यांची गाडी सुटलेली आहे. अजितची गाडी रिपब्लिकन पक्षाची वाहतूक आघाडीची एकाने गाडी सुटलेली आहे. सगळ्या त्या गाडीमध्ये महिला बसल्यात आणि जो जो जुलूम करेल त्याला महिला चोख उत्तर देणार आहे लक्षात. आणि सगळ्या सावित्री, रमाई, फातिमा बीबी, सगळ्याच आपल्या रमाई, जिजाऊ ह्या सगळ्या महिला हुशार आहेत. महिला हुशार आहेत म्हणून तर हाफिस चांगलं चांगलं सुंदर खोललेलं आहे आज. महिला हुशार आहेत. अजित आता अजितचा आवाज झाला आहे. मी मगापासून बघत आहे. अजितच्यावर माझा राग असायचा, अजितचा शाखा खोला, अजित ऑफिस खोला. अजित म्हणला आता तुमचा राग सगळा गार करतो. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. ऑफिस आता शहरामध्ये आपले पाच सहा ऑफिस आहेत रिपब्लिकन पक्षाचे. आपली जरी सत्ता नसेल, नगरसेवक जरी नसेल, तर या शहरामध्ये चांगले बघावे असे आमचे पाच सहा ऑफिस आहेत. माझं ऑफिस आहे, अजितचं ऑफिस आहे, तिकडे कुणाला आमच्या ताईचं ऑफिस आहे चंद्रकांता, अनेक ऑफिस आमचे आहेत. लोक म्हणतात तुमचे ऑफिस कसे आहेत, आम्ही म्हणतो आम्हाला बाबासाहेबाची पुण्य आहे, संविधानाची पुण्य आहे, म्हणून आमच्याकडे ऑफिस येतात आणि आम्ही दुसऱ्याला निवडून देतो. आता आम्हालाही निवडून यायचं आहे, यायचं ना, आपल्याला सत्ता पाहिजे. आता आमचा अजित बी नगरसेवक झाला पाहिजे खराडवाडीमधून. आम्हाला ज्यांनी आता माझा एकच आहे, अजित शेखला तिथून तिकीट मिळालं पाहिजे. आणि मी आपला शांत का लवकर आलो, मी उगाच बसलो येऊन मला बघायचं की कोण काम करतंय, कोण काय करतंय, काय आहे, कसं आहे. हे आमचे काय आहे आपलं नाव विद्यासागर. चांगलंच काम केले, नाव बी आहे विद्यासागर, आणि माणसं सागरासारखी सगळे जमलेले आहेत. आणि खरंच तुमचं कौतुक करावं लागेल. आणि हे सगळं हे कुटुंब, आजचं कुटुंब, हे महिला इथं काम करतात, हे किती मनातनं काम करतात. खरंच मला अभिमान वाटला की अजित भाई हे तुमच्या कार्याचं फळ आहे. आपण या शहरामध्ये राहतो, सगळ्यांना माहित आहे अजित भाई, पण अजित भाई का आहे हे नाशिकला माहिती आहे. अजित भाई का आहे, बाळासाहेब भागवत का आहे हे बीडला माहिती आहे, उस्मानाबादला माहिती आहे, कोल्हापूरला माहिती आहे, सोलापूरला माहिती आहे. जा तुम्ही त्या कन्याकुमारीच्या बाजूला सध्या बोर्ड लागतोय, लक्षात घ्या, दिल्लीमध्ये माहिती आहे. आम्ही माणसं सुप्रिया रुस्तुम आहे, आमच्यावर फुलं पडो किंवा ना पडो, पक्ष वाढवायचा म्हणलं की आम्हाला चांगली माहिती आहे. आणि मी उगाच नाही, अजित सारखा माणूस बरोबर मी या पक्षामध्ये आणलाय. हे माझी कमाल, माझी वगैरे तुम्हाला सुद्धा आणू शकतो मी एकदा दोनदा बसलं तर. मी फार वेगळा माणूस आहे. आंबेडकरचा जो जो माणूस येतो तो हिरो बनतो, लक्षात घेतलं पाहिजे. जो संविधानाच्या माध्यमातून माणूस येतो तो कुणालाच घाबरत नसतो, अन्यायाला चिरून टाकतो. आणि म्हणून आमच्या ह्या महिला अन्याय कधीच सहन करणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही वाघिणी आहोत, तुम्ही वाघिणी आहोत, तुम्ही कोणाला घाबरायचं नाही. मला सांगा, महिला असं नाही, आपल्याला सत्ता मिळवायची असेल तर ह्या सत्ता जर मिळाली तर ह्या महिलेला न्याय देऊ शकतो. आम्हाला सत्ता मिळाली त्या महिलेचे काम होऊ शकतील ना. हे महिला म्हणते आम्ही एवढं ऑफिस खोललं, आम्ही एवढं सगळं केलंय, आणि आम्हाला जर सत्तेमध्ये नसेल मिळत तर आपण, माझं काम आहे बोलणं, ह्याला सध्या सत्ता मिळाली पाहिजे, सत्ता मिळाल्याशिवाय कामं होत नाहीत. आपण सत्ता मिळवूया आणि आपल्याला बघा.
वाहतूक आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मान्य अजितभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली आज पिंपरी चिंचवड शहर महिला आघाडी वाहतूक आघाडी या शाखेचे उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष मान्य बाळासाहेब भागवत, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक आघाडीचे आमचे लोकप्रिय अध्यक्ष माननीय अजितभाई शेख, त्याचबरोबर माजी नगरसेवक हमीदभाई शेख, त्याच या ठिकाणी तबस्सुम सय्यद मॅडम ज्यांच्या नेतृत्वाखाली ऑफिसचं ओपनिंग झालेलं आहे. आमच्या पिंपरी चिंचवड शहराच्या आमच्या अध्यक्षा वाहतूक आघाडीच्या सुषमाताई, त्याचबरोबर आमच्या पुणे शहरातून आलेल्या वाहतूक आघाडीच्या अध्यक्षा, पिंपरी चिंचवड शहरामध्ये रिपब्लिकन पक्ष पश्चिम महाराष्ट्राचे संघटक सचिव माननीय सिकंदर सूर्यवंशी, त्याचबरोबर संदीपजी तोरणे आमचे मार्गदर्शक नायरजी आणि विद्यासागरजी या सर्व प्रमुख महिला बंधू भगिनी. खर तर बाळासाहेबांनी खूप छान मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. अजितभाई, मला खूप बरं वाटलं की वाहतूक आघाडीच्या महिला खूप स्ट्रॉंग आहेत, खूप चांगलं काम करतायत आणि आपलं जे म्हणणं आहे तेव्हा कमिशनर असो, एसीपी, डीसीपी असो, त्यांच्यासमोर ते मांडतात आणि ज्या अडचणी आहेत ते सांगतात. जे महिला आहे म्हणून त्या गप्प बसत नाहीत, तर त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ते धडक देतात आणि त्यांच्याकडनं मागण्या मान्य करून घेतात. तर त्यांचं खरंच कौतुक आहे. तुमच्या वाहतूक आघाडीचं जाळं चांगल्या पद्धतीनं पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये पसरत आहे, त्यामुळे खूप मोठं काम तुम्ही उभं केलेलं आहे. खरं तर अजितभाईंचं मी अभिनंदन यासाठी केलं की कुदळवाडीच्या प्रश्नावर अजितभाईंनी जी भूमिका घेतली, जे रिपब्लिकन पक्षाने पिंपरी चिंचवड अख्ख्या शहरामध्ये ती भूमिका घ्यायला मोठे मोठे नेते घाबरत होते, परंतु अजितभाईंनी ती भूमिका घेतली आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम अजितभाईंनी केलं. त्यांची चिकाटी, त्यांची जिद्द आठवले साहेबांना सांगून त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ते सांगायला लावलं की धार्मिक स्थळ पाडू नका, मग ते मस्जिद असेल, मंदिर असेल, बुद्ध विहार असेल, कुठल्याही धर्माचे असेल ते पाडू नका आणि जे अधिकृत आहे त्यांची घरं दुकानं ठेवा, अनधिकृत असेल तर विचार करा आणि सहानुभूती प्रमाणे निर्णय घ्या. ही भूमिका आठवले साहेबांनी पत्रकार परिषद मध्ये मांडली ती अजितभाई यांच्या रेट्यामुळे, त्यांनी संपूर्ण विषय सांगितला म्हणून, आणि अत्यंत चांगला निर्णय तेव्हा झाला. आता खूप लोक निवडणुकीमध्ये आपल्याला हाय हॅलो करायला, सलाम अलैकुम करायला येतात, परंतु जेव्हा आपल्यावर तलवार असते आपल्या मानगुटीवर, तेव्हा मात्र कोणी येत नाही. तेव्हा फक्त रिपब्लिकन पक्ष असतो, एवढं लक्षात ठेवा. आजच्या प्रसंगी मी तबस्सुमताई आणि त्यांच्या बरोबरचे सर्व सहकारी महिला यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. आमच्या मावश्या ठिकाणी आलेल्या आहेत, अजितभाईंची आई, खूप बरं वाटतं. खरं तर बाई, काम नेहमी घरातनं सुरू केलं पाहिजे, म्हणजे घरातून तुम्ही आपल्या घरातल्या लोकांना पुढे आणलं इथून काम सुरू झालं की आप- बाकीच्या महिला बरोबर येतात. तर सगळ्या महिला या आमच्या घरात राहू द्या असं नाही होत, तर मावशी सुद्धा इथं आलेल्या आहेत, मी त्यांचं मी कौतुक करते. आणि अमित भाई, आता आपला वॉर्ड सोडायचा नाही अजित भाई, हे लक्षात ठेवा. ही गुणगाठ बांधा. मोर्चा आंदोलन ठीक आहे, परंतु तिथं आपली एंट्री झाली पाहिजे महानगरपालिकेत, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तबस्सुमताई, तुम्हाला सुद्धा यासाठी शुभेच्छा, एंट्री झाली पाहिजे आणि आपलं नाव तिथं गेलं पाहिजे हे सांगते. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. सलाम अलैकुम.
गेल्या इलेक्शनला ज्यावेळेस नगरसेवकचं इलेक्शन होतं, पुण्यामध्ये दहा तिकटी देण्याचं ठरलं गेलं. देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मिटिंग झाली पक्षाची. त्यावेळेस आज मला अभिमानाने सांगायचं असतं की पुण्यामध्ये वाहतूक आघाडीच्या दोन शिळादारांना तिकीट दिलं गेलं. एक म्हणजे येरवड्यामधनं वैभव पवार आणि हडपसरमधनं दुसरं मला पक्षाचे तिकीट दिलं होतं. आज आपण इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडी महिला आघाडीचं जे आपण कार्यालय उपस्थित केले, आज मी तुम्हाला भागवत साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही म्हणताय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आमचा एकही नगरसेवक नाही त्याची खंत आहे. पण मी तुम्हाला विनंती करतो की आज सर्व साक्षी समोर की तुम्ही वाहतूक आघाडीच्या महिलांना तिकीट द्या. शंभर टक्के वाहतूक आघाडीची महिला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जाईल आणि खातं उघडेल, एवढं तुम्हाला सांगतो. आणि सर्व महिलांना सुद्धा शुभेच्छा देतो की आपण एवढं सुंदर छान नाही नाही अजित भाईंना तर द्यावं, भाई तर आमचे प्रत्येक अध्यक्ष आहेत, पण वाहतूक आघाडीला दोन तीन तिकीट द्या. जेवढे जास्त वाहतूक आघाडीला तुम्ही तिकीट देताल तेवढे जास्त नगरसेवक हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असतील, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. जसं ह्यांना देता तसं तुम्ही सुद्धा नगरसेवक व्हा, ही सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो.
अजित भाई झाला की मी झालो, मी नेता आहे.
शंभर टक्के धन्यवाद. हे मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि इथं थांबतो.